प्रहार अपंग क्रांती संस्था आणि संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्था यांच्या विद्यमानं महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, चवदार तळे, महाड, तहसीलदार महेश शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक दिव्यांग दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रथम दीप प्रज्वलन करून मुक्तांगण शाळेच्या विद्यार्थ्यांचं सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महाड लायन्स क्लब अध्यक्षा डॉक्टर मंजुषा कुद्रमोती, समाजसेवक बाबूलाल जैन, महाड शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक संदीप पाटील, नगरपालिकेचे दीपक महाडिक, महाड पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी नामदेव कटरे, महाड पोलादपूर प्रहार अपंग क्रांती संघटनेचे अध्यक्ष फैज हुरजुक आदी दिव्यांग अपंग आणि बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
जागतिक अपंग दिवस आहे. हा कार्यक्रम हा प्रहार अपंग क्रांती संस्था व संघर्ष दिव्यांगानी कल्याणकारी संस्था याच्या संयुक्त विद्यमानांनी आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला अ, अध्यक्षपद माननीय चितोले साहेब अ, तहसीलदार उपस्थित होते. तसेच अ, उप अ, पोलीस निरीक्षक पाटील साहेब. आज हा दिव्यांग सोहळा अ, अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. मी सर्व मान्यवरांचा आणि उपस्थित माझ्या बंधू भगिनी, अपंग बंधू भगिनींचा हार्दिक अ, अभिनंदन करतो आणि त्याचा आभार मानतो आहे.
आज या ठिकाणी तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. आज महाड या ठिकाणी प्रहार अपंग क्रांती संस्था आणि संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्था तसेच मुक्तांगण आणि लायन्स क्लब महाड यांच्या संयुक्त विद्यमाने सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्या निमित्ताने उपस्थित सर्व बांधवांना मी जागतिक दिव्यांग दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त या ठिकाणी आज एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण प्रशासकीय सगळे उपस्थित आहोत. एक दिव्यांग म्हणजे त्यांना एक सहानुभूती नसून ते एक समाजाचाच एक भाग म्हणून त्यांना संधी देण्याची गरज आहे. हे भावना कुठेतरी सामाजिक एक जपावी याकरता अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इथं येऊन दिव्यांग मुलांनी खूप छान कार्यक्रम सादर केला, त्यांच्यातील कला दाखवली आणि उत्कृष्टतेचं एक दर्शन या ठिकाणी घडलेलं आहे. आणि त्यांच्यासाठी जे काही प्रशासकीय लेवलवर जे करता येईल ते सर्व करण्याची तयारी सर्व प्रशासनाची आहे आणि त्यांच्यासाठी जे करता येईल ते हंड्रेड शंभर टक्के त्यांच्यासाठी करता येईल ते केलं जाईल आणि त्यांना सुरक्षिततेची भावना निर्माण केली जाईल. पुन्हा एकदा सर्व दिव्यांग बांधवांना जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि
जागतिक अपंग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हिरवा एज्युकेशन ट्रस्ट एकदम मुक्तांगण शाळा आज जागतिक अपंग दिनानिमित्त आमच्या शाळेतल्या मुलांनी छान गाणी आणि नृत्य डान्स केला. सगळ्यांनी सगळ्यांनी सहकार्य केला, याबद्दल आम्ही जागतिक अपंग प्रहार संस्थेकडनं आभार मानतो.
अपंग जागतिक दिवस हा मोठ्या उत्साहाने महाड चवदार येथे साजरा करण्यात आला आहे. आज एकोणीसशे ब्याण्णव पासूनच सालपासून हा जागतिक अपंग दिवस साजरा करण्यात येतो आहे. अपंग दिवस हा खरं तर अपंगाच्या मान सन्मानाचा दिवस आहे. ह्या दिवसापासूनच अपंगांना समाजात समाजात सहजतेने सहजतेने व कुशलतेने वागणूक भेटावी आणि साजरा करता यावा यासाठी हा दिवस मोठ्या उत्साहाने इथे साजरा करण्यात येतो आहे. यासाठी माझ्या इथे जमलेल्या बंधू भगिनी, अपंग बंधू भगिनी व इतर सहकार्य यांचे मी आभार व्यक्त करतो.
सालाबादप्रमाणे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस साली चोवीस रोजी आज आपल्याकडे दिव्यांग दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. आणि ह्या द- दिव्यांग दिवस साजरा करत असताना महाड तालुक्यातील वेगवेगळे अधिकारी यांनी उपस्थिती आपली दर्शवलेली आहे आणि त्या उपस्थितीमधून हा जो दिव्यांग सोहळा आहे तो व्यवस्थितरित्या पार करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी सगळे दिव्यांग बंधूंचे आणि उपस्थित पाहुण्यांचे आभार मानतो. धन्यवाद.